नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज जे की माझ्या चॅनलवर बोलणार आहे माझी बायको, ते म्हणले चल मी व्हिडिओ काढतो चला. तर तिला म्हणलं काढ, तर ती आणि थोडा म्हणजे भीती वाटू राहिली, तर तीच भीती दूर करण्यासाठी आज ते व्हिडिओ काढणार आहे. तर चला बोला मॅडम.
नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी हे सांगणार होते की माझ्या हसबंडने या सायकलवरती 10,000 किलोमीटर सायकलने प्रवास पार पाडला आणि जे की ही सायकल आहे, या सायकलवरती 4000 किलोमीटरनं 4000 किलोमीटरने
4000 किलोमीटरचा प्रवास पार पाडला. तर मित्रांनो, हे गोष्ट काय होती माहिती आहे का, जेव्हा आपण कॅमेरासमोर कधी बोललो नाही, कॅमेरासमोर डायरेक्ट आलो की नाही, तर विचार करा, जर तुम्हाला वाटतं की आपण कॅमेराला भेट नाही, तर एक कॅमेरा ओपन करा, काहीतरी बोलून पहा, लगेच समजून जाईल. तर या सायकलवरती एक 4000 किलोमीटरचा प्रवास पार पडला आणि त्या सायकलवरती एक 10,000 किलोमीटरचा प्रवास पार पडला. मित्रांनो, त्या सायकलवरती मी ना नेपाळ राईड पुरी कंप्लीट केली. तिथून लखनौ, अयोध्या, वाराणसी, बालाजी टेम्पल, चेन्नई, रामेश्वरम, कन्याकुमारी, कोची, गोवा, गणपतीपुळे, रायगड, मुंबई, शिर्डी, शनी शिंगणापूर, संभाजीनगर आणि संभाजीनगरवरून डायरेक्ट शेगाव आणि माझं घर इथपर्यंत हे नॉन गिअर सायकल मी चालवली. आणि तिथून मग हे गिअरवाली सायकल घेतली, जे की आपल्या आमदार साहेबांनी मला ते घ्यायसाठी मदत केली. आणि या सायकलवरती मी कमी जास्त आपल्या महाराष्ट्रातून केदारनाथ गेलो. केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथ आणि हेमकुंड साहेब ह्या सर्व प्रवास पार पडला आणि आता घरी आलो. तर काही बोलायचं आणखी तुले? बोल बोल, भिवू नको. ते कसं भीती दूर करण्यासाठीच कॅमेरा असते. बोला.
आता काय बोलू?
आता काय बोलू? काहीतरी थोडंसं. काहीच नाही. प्रश्नार्थक चिन्ह आला आहे डोक्यावर की काय बोलू. चालते मित्रांनो, आता सध्या तर ह्या दोन्ही सायकला बाहेर काढल्या. दोन्ही सायकल एकदम प्रॉपरली मी साफ केल्या, तर सगळे हात गीत भरून गेले. हा बी हात भरला, आणखी हे पहा, हा पण हात भरला. तर ठीक आहे मित्रांनो, आता सध्या त्या सायकल साफसूफ केल्या आणि हे पाहू शकता ते सायकल आणि ही सायकल, ह्या दोन सायकल आहे आपल्याजवळ सध्या आता. बाकी तर काही विषय नाही. मस्तपैकी सायकल घेऊन आता राईडला जाऊ सायंकाळी. काही बोलायचं नाही ना आपल्याला? हां, झाली भीती दूर मनातली? एवढंच काहीतरी बोल ब्लॉगमध्ये, असं वाटलं पाहिजे की नाही खरंच की भीती दूर झाली म्हणून कॅमेरामध्ये. असं समज की आपण एकामेकासोबत बोलत जाऊ, तसं कॅमेऱ्यात बोल. बोल ना, जसं की एखादा मास्तर आहे पुढे, बोल ना. नाही सर, नाही ना. <laughs> बोल बोल. ती सायकल किती रुपयाची घेतली होती आपण?
9,000.
9,000 रुपयाची. किती दिवस झाले सायकल घेऊन?
कॅमेरा बंद करा.
नाही नाही, त्या सायकल घेऊन किती दिवस झाले? कॅमेरा बंद नाही होणार विदाऊट. मित्रांनो, हे व्हिडिओ जे आहे तुम्हाला पाहायला भेटेल without cut, without edit video पाहायला भेटेल, डायरेक्ट रिअल जे आहे ते. ते सायकल कितीमध्ये घेतली होती? 9,000 रुपयामध्ये. किती दिवस झाले तिला घेऊन?
किती दिवस झाले?
<laughs> किती दिवस झाले त्या सायकलला घेऊन? कमी जास्त आता मला एक 9 महिने झाले संपूर्ण भारत यात्रा पार करून. तर तिला जे मी पहिले घेतली होती, तर तिला आता 9 महिन्याच्या प्लस झाले, एक वर्ष होत आला कमी जास्त, 9 महिने ते एक वर्ष. आणि या सायकलला काही जास्त दिवस नाही झाले आपल्याला. या सायकलला आपल्याला कमी जास्त झाले असतील एक 2 महिने, 2-2.5 महिने, 2-2.5 महिने झाले, बरोबर?
3 महिने.
हा, आताच घेतली 3 महिने. तू म्हणतात 3 महिने झाले, एक महिना इकडे की तिकडे, 19-20चा फरक आहे, दुसरं काय. <laughs> बोल अजून. <laughs> कॅमेराची भीती रे भाऊ, बाकी काही नाही. बोल बोलो. हं? नाही. <laughs> तर मित्रांनो, काही विषय नाही, जो कॅमेरा माणूस भीती, थोडंफार भीतीने हे काढण्यासाठी तो धीरे धीरे कॅमेरा ओपन करणार होता. आणि मित्रांनो, मला ना आता पब्लिकमध्ये भेव वाटत कॅमेरासोबत नाही तसा काय. मला लय जण म्हणले तुम्ही पब्लिकमध्ये भेट नाही कॅमेरासमोर. मी काय भेऊ, ते तर माझ्या काय संबंधच नाही. एका मिनिटात जो माणूस भेटते डबल तो भेटते की नाही भेटत तेही माहीत नाही, आणि कॅमेराला काऊन घेणं. तर मित्रांनो, ही आपली 7 स्पीड गिअर बॉक्सवाली सायकल आहे आणि ती आपली विदाऊट गिअर सायकल आहे. तर असाच आजचा जो की व्हिडिओ आहे हा इथंच संपवतो. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. आणि फेसबुकवर पाहत असाल तर नक्की खाली दिसते फॉलोचं बटन दाबा, लवकरात लवकर फॉलो करा. बोल, like, share, subscribe and follow.
Like, share, subscribe and follow. Har Har Mahadev.
Har Har Mahadev. Okay, Har Har Mahadev, Jai Maharashtra.